रसिको, या ठिकाणी वेळ फार झालेला आहे. बुवांनी जो प्रश्न विचारलाय, गेली अनेक तीन वर्ष तरी तीन चार वर्ष हा प्रश्न चालू आहे. मंदोदरी आणि बिभीषण त्यांना एक पुत्ररत्न झाला, म्हणजे लाभ झाला, तर त्यांचे नाव काय? ज्यावेळी रावणाला रामाने मारलं आणि त्यानंतर रामाने मंदोदरीला सांगितलं की तू बिभीषणाशी लग्न कर आणि सुखाने संसार कर, आणि त्यातून एक पुत्र झाला, त्याचं नाव काय बुवाने विचारलंय. मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय, अक्षय कुमार, देवांतक, नरांतक आणि त्रिशिरा ही नावे सोडून सांगा. बुवा, तुमचे गुरुवर्य ज्ञानी आहेत, तुमचे शाहीर विठोबा साळवी आणि माझे वडील मधुकर पंदेरे आज इथे आहेत. अनेक बाऱ्या गाजवल्या बुवा. ही जी काही नावं तुम्ही सांगितली ती रावणाची आणि मंदोदरीची आहे, त्याच्यामुळे याचा काही संबंधच येत नाही. पण बुवा, तुम्हाला मी महाकाळ बुवांच्या गावामध्ये जेव्हा बारी झाली तेव्हा जे उत्तर दिलं तेच उत्तर मी आज देणार आहे, कारण माझ्याकडे ग्रंथ आहे बुवा, माझ्याकडे ग्रंथ आहे. आम्ही अशीच गोळी झाडत नाही, बंदुकीत गोळी असते ती खरी असते. आता तुम्ही पटून घेत नाही तो भाग वेगळा आहे, हा यांचा विषयच तसा आहे. तर मंदोदरी आणि बिभीषण यांच्यापासून एक पुत्र झाला, त्याचं नाव अंगद आहे बुवा, अंगद. लक्षात असू द्या, कारण बुवांचा त्यावेळी सुद्धा चेहरा थोडा पडला होता, परंतु खरं मांडणारा शाहीर पाहिजे बुवा. आम्ही खरं मांडणारे शाहीर आहोत. आमचा प्रश्न फुटला, आम्ही मान्य केलेला आहे. आमचा आता प्रश्न त्यांना सुद्धा दिलेला आहे, कारण माझ्या सचिन कदम बुवांबरोबर बारा झाल्या, त्यांच्या बरोबर सुद्धा झाल्या. आमचे समीर मेटकर या ठिकाणी आहेत, त्यांच्या सुद्धा त्या ठिकाणी बाऱ्या झाल्या आहेत. तर माझा प्रश्न असा आहे की कैलास पर्वतावर मानसरोवर या ठिकाणी भक्तजन दर्शन घेत असताना चार गुंफांचे दर्शन घेतात. त्या चार गुंफांचं नाव काय बुवांनी सांगायचंय. मी ग्रंथाचा पान नंबर दिलेला आहे. बुवा, तुम्ही खरोखरच ज्ञानी बुवांचे शिष्य आहात आणि त्यांना साजेल असं उत्तर द्याल. बुवा, तुमच्या मुलाचं जे नाव मी सांगितलं अंगद, आणि ग्रंथ आम्ही ते पान नंबर सांगतोय सहासष्ट वरून दिलंय बुवा, लक्ष असू द्या. धन्यवाद, धन्यवाद. हा बुवा लय काय बोलून गेले. या ठिकाणी मी थोडक्यात त्यांचं तोड देणार आणि मी एक पद गाऊन माझी बारी संपवणार आहे पहिली. हा मी सागर तर तू नदी आहे, मी सागर तर तू नदी आहे, मी चकाकणार सोनं तर ही संदीप बुवा चांदी आहे. नाद नाही करायचा संदीप बुवा, आज तुझी या दिवामध्ये बरबादी आहे. तू शेरणीवादी असशील तर मी शेर प्रतिवादी आहे. मर्दाला नाद नाही करायचा मर्दाचा, बरोबर की नाही? मर्द आहे मी, दाखवला पाहिजे. आणि बुवाने म्हटलंय सुज्ञानाचा निर्मळ सरा, बुवांची चाल घालून घे रे, असं काय म्हटलं ना बुवानी, काय शोभतं काय तुम्हाला? पण उत्तर मला द्यावं लागेल. घे रे घालून कानाच्या भोकात, इज्जत काय हाय आजमाव लोकात, नको सोडूस तू रे पुड्या. बुवा स्वतःला स्वतः मोठं म्हणायचं नाही, लोकांनी म्हटलं पाहिजे. नको सोडूस तू रे पुड्या, मर्दा समोर टिकणार नाही तू किती ती, मर्दा समोर टिकणार नाही तू कितीही मार इथं उड्या, मर्दा समोर टिकणार नाही तू किती मार इथं उड्या.
मर्दा समोर टिकणार नाही तू कितीही मार उड्या, मर्दा समोर टिकणार नाही तू कितीही मार उड्या.
घेरे घालून कानाच्या भोकात, इज्जत काय हाय आजमाव लोकात, नको सोडू सतुरे पुड्या, नको सोडू सतुरे पुड्या.
मर्दा समोर टिकणार नाही तू कितीही मार उड्या, मर्दा समोर टिकणार नाही तू कितीही मार उड्या, मर्दा समोर टिकणार नाही तू कितीही मार उड्या, मर्दा समोर टिकणार नाही तू कितीही मार उड्या.
हो, या ठिकाणी मी पद गाणार आहे, इतिहासातला पद आहे बुवा. हाय, वळवळणारी नागिन तुझी फाजील दिसते भारी, अन माझ्यासारखाच तुरेवाला पाजील पाणी, ध्यानात ठेव ग शक्तीच्या नारी. कोण सर ठरणार या रणांगणी, आज आहे तुझी न माझी डबल बारी. अरे तुरेवाला मी शाहीर माहीर, हुज्जत घालू नको इज्जत जाईल सारी. म्हणून इतिहासातला विषय आहे बुवा. योगायोगानं मोरे तुमचं आडनाव आहे. शिवरायांनी जेव्हा लढा चालू केला स्वराज्याचा, तेव्हा दोन मराठे फितूर झाले. एक चंद्रराव मोरे त्यातील एक आहेत, लक्ष असू द्या. हा, हे मारू नको ताव, खातो का भाव, करतो का गर्वाची बात. हा लय गर्वाची बात करतो. मारू नको ताव, खातो का भाव, करतो का गर्वाची बात. पळपुटी तुझी जात रे मोर्या, पळपुटी तुझी जात.
पळपुटी तुझी जात रे मोरे, बघ जरा इतिहासा.
हे पलकुटे तुझी जात रे मोऱ्या, बघ जरा इतिहासा. पलकुटे तुझी जात रे मोऱ्या, बघ जरा इतिहासा.
ए मारू नको ताव, खातो का भाव, करतो का गर्वाची बात, करतो का गर्वाची बात.
हे पलकुटे तुझी जात रे मोऱ्या, बघ जरा इतिहासा. पलकुटे तुझी जात रे मोऱ्या, बघ जरा इतिहासा.
आहा, बुवा वाजवू नको तू शौर्याचा तुंतुना,
शौर्याचा तुंतुना, शौर्याचा तुंतुना,
शिवरायांनी उडविली तुझी दैना, उडविली.
उडविली तुझी दैना, उडविली तुझी दैना.
मर्दाचा बाणा तुझा शहाणपणा बदनाम झाला जगात, तू तूच बदनाम झाला जगात. हे पळपुटी तुझी जात रे मोरे, बघ जरा इतिहासात. पळपुटी तुझी जात रे मोरे, बघ जरा इतिहासात.
हे पलकुटे तुझी जात रे मोऱ्या, बघ जरा इतिहासा. पलकुटे तुझी जात रे मोऱ्या, बघ जरा इतिहासा.
आहा, काय केलेस तू रे या स्वराज्यासाठी,
या स्वराज्यासाठी, या स्वराज्यासाठी,
सत्तेसाठी तू पाय दुश्मनांचे चाटी,
पाय दुश्मनांचे साठी, पाय दुश्मनांचे साठी.
फंद फितुरी केलीस न्यारी, फंद फितुरी केलीस न्यारी, करून घेतलास घात, तू करून घेतलास घात. अरे पळपुटी तुझी जात रे मोरे, बघ जरा इतिहासात. पळपुटी तुझी जात रे मोरे, बघ जरा इतिहासात.
तुझी जात रे मोऱ्या, बघ जरा इतिहासा. पलकुटे तुझी जात रे मोऱ्या, बघ जरा इतिहासा.
आहा, स्वराज स्वराज्य द्रोही तुझे घराणे मोरे,
तुझे घराणे मोरे, तुझे घराणे मोरे,
इतिहासाचा दाखला सांगतो हा पंदेरे.
सांगतो हा पंदेरे, सांगतो हा पंदेरे.
मधुकर अनुभवी काशीनाथ कवी, मधुकर अनुभवी काशीनाथ कवी, हुशार ठरेल रणात, भारी हुशार ठरेल रणात. हे पळपुटी तुझी जात रे मोरे, बघ जरा इतिहासात. पळपुटी तुझी जात रे मोरे, बघ जरा इतिहासात.
मला कुठे तुझी जाण मोन्या, बघ जगा इतिहास.